ಶಿವಕಥಾ ಅಷ್ಟು ಹೇಳ್ಬಿಡು ಡೈರೆಕ್ಟ್ ಹೆಸರು.
श्री गुरुभ्यो नमः. आज गोपाळ चौडे येथे श्री श्री एक हजार आठ जगद्गुरू रावल पदवी विभूषित भीमाशंकरलिंग शिवाचार्य महास्वामीजी केदारपीठ यांचे पंचवीस वर्षाचा रजत महोत्सव पट्टाभिषेक कार्यक्रमाच्या निमित्तानं गोपाळ चौडे येथे भव्यदिव्य असे शिवमहाकथा आणि फेब्रुवारी पाचपासून बारा तारखेपर्यंत विश्वशांती महायज्ञ आणि अनेक संत महात्म्या शिवाचार्य संबंध देशभरातलं अनेक नेते, देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीपासून अनेक राज्याचे मुख्यमंत्री, अनेक मंत्रीगण आणि अनेक आमदार खासदार असे बहुसंख्येने विशेष भक्तगण या ठिकाणी येत आहे. त्या अनुषंगानं या कार्यक्रमाला संबंध महाराष्ट्रभरातला संपूर्ण हिंदू समाज आज एकवटला पाहिजे म्हणून ह्या माध्यमातून या संपूर्ण हिंदू समाजाला मी आवाहन करतो की पाच फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारी त्या दरम्यान होणारा भव्यदिव्य कार्यक्रमामध्ये बहुसंख्येने सर्व सद्भक्तांनी येऊन आपलं जीवन पुनीत करून घ्यावं, केदार जगद्गुरू महास्वामीजींचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावे अशा या ठिकाणी आवाहन करतो सर्वांना. आणि ह्या माध्यमातून इथं तुम्ही पाहत असेल तर ह्या गोपाळ चौडेमध्ये एक केदारनाथाचं प्रतिकृती अशी भव्य दिव्य अशी केदारनाथ मंदिराचा या ठिकाणी प्रत्यक्ष स्वरूपामध्ये सर्वांना पाहायला भेटतो. म्हणून ह्या मंदिराचे दर्शनसुद्धा घेण्यासाठी बहुसंख्येने यावं म्हणून या ठिकाणी आवाहन करतो.